अहमदनगरचं नाव आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं असणार आहे. पुण्यातील वेल्हे तालुक्याचं नाव आता राजगड असं असेल. मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं आता बदलली जातील. उत्तन ते विरार सागरी सेतूला सुद्धा आता मान्यता मिळालेली आहे. पोलीस पाटलांना आता महिन्याला 15,000 रुपये मानधन मिळणार आहे. श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधलं जाईल. 2.5 एकरचा हा भूखंड असेल. कोल्हापूर आणि सांगलीतील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचं अर्थसहाय्य मिळणार आहे. भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेत 50 वर्ष बिनव्याजी कर्ज सुद्धा मिळणार आहे. राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलं जाणार आहे. महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारली जाईल, नफ्यामध्ये आणणार आहे. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली आणि याचा लाभ आता 35 गावांना मिळणार आहे. मूर्तिजापूरच्या वडगाव तलावाची दुरुस्ती केली जाईल. 125 हेक्टरवरती फायदा होणार आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना दिले जाणार आहे.
अमित, गेल्या 2-3 दिवसामध्ये ही दुसरी मंत्रिमंडळाची बैठक झाली. यापूर्वीची बैठक 11 तारखेला बैठक म्हणजे एका दिवसाच्या अंतराने दुसरी बैठक घेतली. आज तब्बल 28 निर्णय जे आहेत ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेले आहेत. मग त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे निर्णय असतील, 2 अहमदनगर आणि वेल्हे इकडचं नाव बदलण्याचा असेल, महानंदाच्या वाचवण्यासंदर्भातला निर्णय असेल, असे अनेक निर्णय जे आहेत ते घेतलेले आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीतले काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते घेतलेले आहेत. मराठी भाषा धोरण करण्यासंदर्भातले निर्णय, भवन बनवण्यासंदर्भात, असे एकंदरीतच ज्याला आपण फुल ऑफ क्रीम असं आपण म्हणू शकतो या सगळ्या निर्णय की निवडणुका लक्षात घेऊन पूर्णपणे सर्व प्रकारच्या लोकांना जे आहे ते खुश करावं किंवा त्यांच्या फायद्याचे निर्णय घेत आहे सरकार असं वाटावं, ह्या अकॉर्डिंगली निर्णय घेतल्याचं जे ते स्पष्टपणे जाणवतं. कारण 28 तब्बल निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय एकाच भागाचे नसून वेगवेगळ्या विभागाचे निर्णय आहेत. त्यामुळे समसमान पद्धतीने सर्व विभागातले काही अडकलेले निर्णय जे आहेत ते घेण्याचा प्रयत्न केला गेला आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर नाव बदलावं, राजगड करण्यात यावं किंवा मग पुण्यश्लोक अहिल्यादेवी बाई होळकर नाव देण्यात यावं, ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्वीपासूनच्या मागण्या आहेत, त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्टच्या संदर्भातली मागणी आहे, त्याला सुद्धा त्यांनी मान्यता दिली आहे. पोलीस पाटलांच्या मानधनाचा प्रश्न गेले अनेक दिवस रेंगाळत होता. त्याला
निश्चित पंकज, अनेक मोठे निर्णय झालेले दिसत आहेत. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.